मला नाही वाटत त्यांचं मी अर्ध स्टेटमेंट सांगताय ते असंही म्हणाले की मला त्याची खात्री माहिती नाही पण जर झालं असेल तर असं मला वाटतं नाही नाही झालं त्यांनी केल्यासारखं का त्या सरकारचे अविभाज भाग आहे समर्थन करावंच झाले त्यांना दे नो चॉइस मी स्वतः पार्लमेंट मध्ये होते मी स्वतः पार्लमेंट मध्ये होते आणि तुम्ही रेकॉर्ड माझा चेक करू शकता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आता पाच लोकसभेत आणि चार राज्यसभेत खासदार आहेत त्यातल्या एकांचं मी नाही सांगू शकत कारण आता ते वेगळे बसतात दोन्ही ठिकाणी एक एक वेगळे बसतात पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना मी अठरा वर्ष खासदार आहे आम्ही कधीही वेलमध्ये जात नाही आम्ही कधीही घोषणा देत नाही आम्ही कधीही बोर्ड दाखवत नाही आणि ह्याचा उल्लेख माननीय प्रधानमंत्र्यांनीही केलेला आहे की के राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बिजू जनता दल दोन असे पक्ष आहेत जे अशा कधी गोष्टी करत नाही ज्या आम्ही कधी केलेल्या नाही तुम्ही माझा रेकॉर्ड चेक करा तर तिथे व्हिडिओ पण चेक करा की आम्ही घोषणा दिलेल्या नाहीत आम्ही फक्त एवढंच म्हणत होतो की आम्हाला चर्चा पाहिजे अमोल दादा आणि मी एवढीच मागणी करत होतो की हाऊस मध्ये ऑर्डर मध्ये आणा एक दुसरं जो हल्ला झाला आहे कन्व्हिनियंटली काय झालंय सगळे हल्ला झाल्यावर कोणीच आम्हाला प्रश्न विचारत नाही म्हणजे पुण्याचा पुण्याला खासदार आता नाहीयेत पण आपल्या जिल्ह्याचे दोन खासदार ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी हाऊसमध्ये होते त्याचा कोणी का मला प्रश्न विचारत नाही की हल्ला झाला आहे तुम्ही विसरलाय सगळे अहो पाचशे खासदारांचं झालं होतं त्या दिवशी कार्यक्रम जर त्या माणसाकडे बॉम्ब असता जर त्याच्या माणसाकडे जो गॅस होता तो दुसरा कुठला तरी असता किंवा तो एक सेल्फ डिटोनेटिंग माणूस असता आणि बॉम्ब ब्लास्ट झाला असता काय झालं असतं लोकसभेमध्ये त्या दिवशी हे सगळेच विसरलेत सगळ्यात महत्वाची बिल्डिंग जिथे देशाचे व्हाईस प्रेसिडेंट असतात उपराष्ट्रपती असतात प्रधानमंत्री असतात स्पीकर असतात अतिशय महत्वाची वास्तू आहे तिथे आम्ही काय फक्त खासदारांबद्दल बोलत नाही तिथे खूप मोठा स्टाफ असतो तिथे पोलीस यंत्रणा एवढी मोठी असते एवढ्या महत्वाच्या वास्तूमध्ये तिथे प्रधानमंत्री रोज येतात उपराष्ट्रपती रोज येतात स्पीकर रोज असतात अशा ठिकाणी जर हल्ला होत असेल एखादा माणूस उडी मारून त्या लोकसभेमध्ये जिथे प्रधानमंत्री बसतात तिथे उडी मारून गॅस करू सोडू शकतो असा तर या देशाची सेफ्टी आणि सिक्युरिटी जबाबदारी कोण घेणार काय अकाउंटेबिलिटी नको का। आज लोकसभेत झाले उद्या रस्त्यावर उलय सगळं काल झालेलंच आहे जम्मू काश्मीर मध्ये काल पाच लोक ज्या पद्धतीने गेलेले आणि मी तुमच्या सगळ्या चॅनलवर बघितलेलं आहे की एका माणसाचं सा मला असं वाटतं की त्यांचं धोकंच बाजूला केलेलं आहे एवढी अतिशय क्रूर हत्या आपल्या लोकांची झालेली आहे म्हणजे जे आपले लोक आहेत ज्यांच्यामुळे आपण इथे राहतो जे सैन्य आपलं आहे ते शहीद झालेले मग सैन्य शहीद तिथे होतोय पार्लमेंट मध्ये अटॅक होतोय याचा अर्थ काय आणि मग आमचं निलंबन का की आम्ही महागाई कांद्याला भाव मागितला आम्ही अटॅक अटॅकवर चर्चा मागितली ही आमची चूक लोकशाही नाही आणीबाणी झाली या देशामध्ये आता हे सगळी माहिती दादांना कदाचित नसे काय काय झालंय तो हल्ला झाला त्या दिवशी सुनील तटकरे होते का नाही मला आठवत नाही त्या दिवशी ते होते का नाही पण अमोलदादा होते मला वाटतं फैजल होता मी तर होतेच आणि आमच्या समोरच तो हल्ला झाला ना आम्ही सगळ्यांनी तिथे जो हल्ला पाहिला आणि मी तुम्हाला सांगते की त्या दिवशी म्हणजे मला अभिमान वाटतो एका गोष्टीचा पक्ष राजकारण सगळं बाजूला ठेवून सगळे खासदार एक झाले काही तो मुलगा ती दोन्ही मुलं करू शकत पण एकामेकाला वाचवण्यासाठी सगळे खासदार आणि तो इनर्स जे मार्शल वगैरे म्हणतात आतला स्टाफ असतो एकही पोलीस नव्हता तिथे सगळा जो इंटरनल स्टाफ आणि खासदारांनी मिळून थोपवला तरी आणि त्याच्यात ना आणि प्रत्येक खासदार एक खासदार सोडून कोणीही तिथून पळून गेला नाही सगळे एकामेकाची मदत करत